गुड आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या आशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी हा जो काही मे महिना आहे म्हणजे मे 2025 आहे, तर त्यातील पहिली माता बैठक आम्ही कुठल्या विषयावरती घेतली आणि त्याचं प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहिलं तर या टॉपिकवरती असणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फक्त स्क्रीनशॉट काढून व्हिडिओ पाहणं योग्य नाही. जर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात तर त्याचं म्हणजे कशा प्रकारे बैठक वगैरे घ्यायची ते देखील तुम्हाला समजेल आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणी असतील किंवा अंगणवाडी ताई वगैरे असतील त्यांना देखील माता बैठक वगैरे घ्याव्या लागतात, तर त्यांच्यापर्यंत देखील या चॅनलची लिंक नक्की पोहोचवा. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, माता बैठक 1 मे 2025. तर नेहमीप्रमाणे इथं या ठिकाणी आपण दिनांक वगैरे टाकून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे सुरुवातीला विषय लिहायचा आहे. तर बघा, बाळाला 6 महिने पूर्ण झाल्यानंतर स्तनपानासोबत पूरक आहार. तर हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जो आपण माता बैठकीमध्ये महिला गरोदर असो, स्तनदा असो किंवा इतर माता वगैरे असो त्यांना सांगू शकतो की 6 महिने पूर्ण झाल्यानंतर बालकाला स्तनपानासोबत पूरक आहाराची गरज कशा प्रकारे असते किंवा कोणत्या कोणत्या पदार्थांचा या पूरक आहारामध्ये समावेश करावा आणि कशा प्रकारचे हा आहार वगैरे असावा. तर बघा, वरील विषयास अनुसरून उपकेंद्र वीट या ठिकाणी गरोदर स्तनदा व इतर मातांची बैठक भरविण्यात आली व उपस्थितांना पुढीलप्रमाणे माहिती देण्यात आली. 6 महिन्यानंतर बाळाला स्तनपानासोबत पूरक आहाराची गरज असते. आहारामध्ये शरीराला ऊर्जा देणारे, शारीरिक झीज भरून काढणारे, शरीराचे संरक्षण करणारे, इंद्रधनुष्यातल्या रंगाप्रमाणे आहारामध्ये वेगवेगळ्या रंगांच्या अन्नपदार्थांचा वेळोवेळी व योग्य वयात योग्य आहार देणे गरजेचे आहे. म्हणजे बाळ जसं 6 महिन्याचं म्हणजे पूर्ण होतं तसं तसं तिथपासून आपण त्याला पूरक म्हणजे स्तनपानासोबत पूरक आहार सुरू करायचा आहे व जसं जसं त्याचं वय वाढत राहील तसा तसा त्या आहारामध्ये आपण वैविध्य आणून किंवा त्या आहाराची त्या आहारात वेगवेगळे पदार्थ वगैरे किती प्रमाणात कशा प्रकारे वयानुसार घेऊन त्यांना द्यायचे आहेत. तर जास्त करून इंद्रधनुष्यातल्या रंगाप्रमाणे हा आहार असायला पाहिजे आहे. तर बघा, शरीराला कर्बोदक आणि स्निग्ध पदार्थांपासून ऊर्जा मिळते, प्रथिनांमुळे शरीराची झीज भरून निघते आणि जीवनसत्वे आणि खनिज द्रव्यांनी रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीराचे संरक्षण होते. सगळ्या प्रकारची तृणधान्य, कडधान्य आणि कंदमुळांपासून कर्बोदके मिळतात. सगळ्या प्रकारचे तेल, तेलबिया, अंडी, मांस, मासे, तूप यापासून स्निग्ध पदार्थ मिळतात.
सगळी कडधान्य, मोड आलेले धान्य, तेलबिया, दूध आणि दुधाचे पदार्थ आणि अंडी, मांस, मासे यापासून प्रथिने मिळतात. सगळीच फळे, पालेभाज्या आणि फळभाज्या यापासून जीवनसत्वे आणि खनिजे मिळतात. शरीराचे योग्य प्रकारे पोषण होऊन निरोगी शरीर निरोगी राहण्यासाठी आहारात इंद्रधनुष्यातल्या वेगवेगळ्या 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 अन्नघटक असणे, म्हणजे जे काही वेगवेगळ्या रंगाचे फळे वगैरे असतील किंवा भाज्या असतील किंवा डाळी वगैरे, तृणधान्य वगैरे असेल तर त्याचा आपण आहारात समावेश करायचा आहे. जर सुरुवातीला बाळ ज्यावेळेस 6 महिने पूर्ण होतं त्यावेळेस त्याचा आहार हा मऊ व तुपाच्या धारेसारखा कुस्करलेला वगैरे असायला हवा. तर अशा प्रकारे आम्ही फक्त एवढंच नाही तर या व्यतिरिक्त कुठले पदार्थ त्यांना कशा प्रकारे वगैरे द्यायचे हे देखील व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर बघा, आणि शेवटी अनुक्रमणिका, उपस्थित मातांची नावे आणि स्वाक्षरी. अशा प्रकारच्या आशा स्वयंसेविकांशी संबंधित इतर व्हिडिओ हवे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा की कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे हवा आहे. धन्यवाद.